या घटनेमध्ये अंगणवाडी का शिक्षिका जी होती ती एका शिक्षकावर प्रेम करत होती, परंतु ती त्या प्रियकराला म्हणजे त्या शिक्षकाला सहाशे किलोमीटर ती स्वतः कार चालवत त्याला भेटण्यासाठी पोहोचली होती. परंतु पुढे तिच्यासोबत असं काही घडेल की सर्वांच्याच पायाखालची जमीन सरकेल अशी घटना घडलेली आहे. तर आपल्या प्रियकराला म्हणजेच तो प्रियकर शिक्षकच होता, त्याला भेटण्यासाठी सदोतीस वर्षीय महिला सहाशे किलोमीटर प्रवास करून पोहोचली आणि माझ्याशी लग्न कर असा आग्रह धरला होता. परंतु त्याच्या अगोदर यांच्यामध्ये काय झालं होतं आणि त्यांची भेट नक्की कशी झाली होती आणि त्यानंतर असं काय घडलं की यामध्ये अक्षरशः अंगणवाडी शिक्षिकाचा जो आहे तो जीव गेलेला आहे. म्हणजे काय घडलं ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, किसान हेल्पर marathi या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. अशा घटना घडत आहेत तर समाजाने किंवा विद्यार्थ्याने काय बोध घ्यायचा असाच प्रश्न तुम्हाला पडेल. म्हणजे भारतामध्ये असंख्य घटना किंवा महाराष्ट्रातसुद्धा आता तशा घटना घडत आहेत की अक्षरशः लोकांनी आता शिक्षकांचा काय बोध घ्यायचा असाच प्रश्न तुम्हालाही पडेल. तर ही संपूर्ण घटना झुंझुनू येथील अंगणवाडी जी होती, मुकेश कुमारी असं त्या अंगणवाडी शिक्षिकेचं नाव होतं. सुमारे एक दशकापूर्वी तिच्या पतीपासून विभक्त ती झाली होती आणि गेल्या काही ऑक्टोबरमध्येच फेसबुकच्या माध्यमातून बाडमेरमधील शाळेतील शिक्षक मनरामशी मनरामशी तिची ओळख झाली होती. आता तो शिक्षक जो होता तो मनराम त्याचं असं नाव होतं. दोघांची भेट होऊ लागली आणि एक नात्याला नवीन सुरुवात झाली. मुकेश अनेकदा म्हणजेच मुकेश कुमारी ती जी अंगणवाडी शिक्षिका होती ती अनेकदा झुंझुनहून बारमेरला सहाशे किलोमीटर अंतर प्रवास करून मनरामला भेटण्यासाठी गाडीने जात असे. तिला त्याच्यासोबत संसार थाटायचा होता. मुकेशने तिच्या पतीला घटस्फोट दिला होता. म्हणजे मुकेश कुमारी जी होती तिने घटस्फोट दिला होता. मात्र मनरामचा घटस्फोटाचा खटला जो होता न्यायालयात प्रलंबित होता. पोलिसांच्या म्हणण्यानुसार मुकेश मनरामवर म्हणजे मुकेश कुमारीवर मनरामवर लग्नासाठी दबाव टाकत होती आणि त्यामुळेच त्यांच्यात वारंवार भांडणेसुद्धा होत होती. आता दहा सप्टेंबर रोजी ही जी शिक्षिका होती आपल्या ऑल्टो कारने झुंझुनहून बाडमेर येथील मनरामच्या गावापर्यंत पोहोचली. तिने लोकांना विचारलं आणि मनरामचं घर गाठलं आणि घरी पोहोचल्यानंतर तिने त्याच्या कुटुंबातील सदस्यांना त्याच्या ना त्यांच्या नात्याबद्दल सर्व सा काही सांगितलं. यामुळे मनराम संतापला आणि स्थानिक पोलिसांना बोलावण्यात आलं. पोलिसांनी त्यांचं ते त्यांना समजून सांगण्याचा खूप प्रयत्न केला आणि त्यांना आपापसात चर्चा करून मार्ग काढण्यासुद्धा सांगितला होता. आता अंगणवाडी शिक्षिका जी होती तिचं तिचं तिच्या पतीपासून ती विभक्त झाली आणि गेल्या का वर्षी म्हणजे ऑक्टोबरमध्ये फेसबुकच्या माध्यमातून बाडमेरमधील शाळेतील जो शिक्षक होता मनराम, आता त्याच्याशी फेसबुकमधून ओळख झाली. दोघांनी एकमेकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली आणि त्यानंतर दोघांनीही ॲक्सेप्ट केल्यानंतर तो जो संवाद होता तो पुढे चालत राहिला आणि त्यानंतर जी अंगणवाडी शिक्षिका होती ती अनेकदा झुंझुनहून सहाशे किलोमीटर ते अक्षरशः बारमेरला एवढा प्रवास अंतर कापत होती आणि मनरामला भेटण्यासाठी ती कुठल्याही क्षणी ते पोहोचत होती. परंतु तिला पुढे तिच्यासोबत असं काय घडेल याची तिला कल्पनाही नव्हती. मग तिचा जीव कसा गेला ते पहा. आता ही शिक्षिका अंगणवाडी शिक्षिका होती, थेट त्या मनरामच्या घरी पोहोचली आणि घरी पोहोचल्यानंतर ती सर्व काही तिने त्या कुटुंबाला सांगितलं, मनरामच्या कुटुंबाला सांगितलं की आमचं असं असं आहे आणि त्यानंतर आम्ही एकत्र राहण्याचा विचार करतोय असं सांगितलं. परंतु मनरामला याचा खूप संताप आला, त्याला राग आला. स्थानिक पोलिसांना बोलवण्यात आलं आणि पोलिसांनी त्यांच्या दोघांचं जे आहे आपापसात चर्चा करून मार्ग काढण्यास त्यांना सांगितलं होता. परंतु त्यानंतर मनराम मुके मनरामने त्या शिक्षिकेला म्हणजेच मुकेश कुमारीला आपण चर्चा करू असं सांगितलं आणि संध्याकाळी दोघेही एकत्र असताना त्याने काय केलं, मग येथेच संपूर्ण प्रकरण जे आहे ते पुढे आलेलं आहे. तेव्हा ती मनरामला सतत म्हणायची की प्लीज माझ्यासोबत लग्न कर, असं सतत अट्टहास ती धरत होती. मग त्यानंतर मग एके दिवशी संध्याकाळी दोघेही एकत्र असताना त्या दोघांमध्ये वाद झाला आणि वाद झाल्यानंतर अक्षरशः त्या अंगणवाडी शिक्षिका होती तिच्या डोक्यावर लोखंडी रॉडने वार केला, ज्यामुळे तिचा त्यात मृत्यू झाला. त्याने मुकेशचा मृतदेह म्हणजे त्या शिक्षिकेचा मृतदेह ते तिच्या गाडीच्या ड्रायव्हिंग सीटवर ठेवला आणि अपघात असल्याचा भासवण्यासाठी ती पलटी केली. तो त्याच्या खोलीत परतला आणि झोपला, म्हणजे झोपी गेला असं काहीच झालं नाही असं त्याने भासवायचा प्रयत्न केला आणि लोकांनाही तसंच वाटलं की या शिक्षिकेचा जो आहे तो अपघात झालेला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने त्याच्या वकिलाला मुकेशच्या मृतदेहाची माहिती पोलिसांना देण्यास सांगितली. आता पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला. त्यांना काहीतरी यात वेगळं असल्याचं वाटलं, कारण मृत्यूच्या वेळी मनराम आणि मुकेश यांचे फोन लोकेशन सारखेच असल्याचं आढळून आलं. चौकशी दरम्यान मनरामने कबुली दिली आणि त्याला ताब्यात घेण्यात आलं. मनरामला समजलं की काही जरी केलं तर आपण यात आपण जो आहे यातून वाचू शकणार नाही, कारण की सर्व डिटेल जे आहे त्या पोलिसांना कधी ना कधी तरी मिळणारच, म्हणजे कॉल रेकॉर्डिंग्स किंवा लोकेशन असू द्या, कुठल्याही डिटेल्स जे आहेत पोलिसांना मिळणार. त्यामुळे त्याने लगेच चौकशी दरम्यान मनरामने कबुली दिली आणि त्याने सांगितलं की असं असं मी केलेलं आहे आणि त्याला मग पोलिसांनी ताब्यात घेण्यात आलं. मुकेशचा म्हणजे त्या शिक्षिकेचा मृतदेह आता जिल्हा रुग्णालयाच्या शवगारात आहे, कारण पोलीस तिच्या कुटुंबातील सदस्यांची बाडमेरला येण्याची वाट पाहत होते. बाडमेरचे पोलीस अधीक्षक नरें नरेंद्र सिंह म्हणाले की मनरामने मुकेशची हत्या केली आणि तिचा मृतदेह तिच्या गाडीत ठेवला. आम्ही फॉरेन्सिक टीम आणि डॉग स्क्वॉडला बोलावले. आवश्यक ती कारवाई केली जाईल. आम्ही सर्व बाजूंनी प्रकरणाची चौकशी करत आहोत, असं ते म्हणाले आहेत. म्हणजे त्या अंगणवाडी शिक्षिकेला असं आयुष्यात कधी वाटलंही नसेल की आपण जो आपण जे आहे ते करतोय योग्य आहे, पुढच्या व्यक्तीला असं काही वाटणार नाही किंवा आपल्या त्या दोघांमध्ये भांडणं होणं कधीच होणार नाही, तसं तिला कधीच वाटलं नसेल. कारण की मग फेसबुकमध्ये मधून जी ओळख झाली आणि त्यानंतर थेट त्याच्या सहाशे किलोमीटर अक्षरशः थेट त्याच्या घरी जाऊन लग्नाचा जो प्रस्ताव मांडणे, मग मुकेश अत्यंत संतापला होता आणि त्यानंतर एकेकाळी संध्याकाळी दोघं भेटल्यानंतर अक्षरशः दोघांमध्ये वाद झाल्यानंतर मुकेश कुमारीला मनरामने डोक्यात रॉड घालून हत्या केली आणि त्यानंतर तिचा मृतदेह जो आहे तो सीटवर ठेवण्यात आला आणि त्यानंतर गाडीची पलटी करण्यात आली होती, जेणेकरून असं वाटावं की तिचा अपघात झालेला आहे. आणि त्यानंतर मग पोलिसांनी चौकशी केली आणि चौकशी दरम्यान त्याने कबुली दिली आणि त्यानंतर त्याला असं ताब्यात घेण्यात आलेलं आहे. तर ही संपूर्ण घटना जी होती ती अशी घडलेली आहे. अक्षरशः त्याच्यासाठी ती सहाशे किलोमीटर ती स्वतः कार चालवत जात होती आणि त्यानंतर माझ्याशी लग्न कर असा आग्रह तिने धरला होता. पण दुसऱ्या दिवशी तिच्याच कारमध्ये तिचा मृतदेह आढळला होता. शाळेत शिक्षक असणाऱ्या तिच्या प्रियकरावर लोखंडी रॉडने तिची हत्या केल्याचा आरोप असून त्याला आता अटक करण्यात आलेली आहे आणि तशी ती त्याने कबुलीही दिलेली आहे. तुम्हाला या सविस्तर घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.